Praise Lord, everybody.
Praise the Lord सगळ्यांना.
Welcome to our YouTube channel.
YouTube चॅनलला स्वागत आहे.
If you are not subscribed, please subscribe.
जर सबस्क्राईब केलं नाही तर करा आणि इतरांसाठी शेअर करा
And also share to others so that they also will be blessed.
की जेणेकरून तेही आशीर्वाद.
And today we are going to see YAHWEH ELOHIM.
आज आपण याव्हे एलोहिम बद्दल बघणार आहोत.
YAHWEH ELOHIM is the combination of two words.
आणि याव्हे एलोहिम हे दोन शब्दांचं कॉम्बिनेशन आहे.
Yahweh means self-existence.
आणि यावे म्हणजे स्वतःचं अस्तित्व.
Nobody has created him.
कोणी त्याला घडविलेलं नाही, तो सार्वकालिक आहे.
He is eternal. Yahweh means He wants to keep relationship with us.
यावे म्हणजे आपल्या संगती त्याला नातेसंबंध ठेवायचे आहे.
Yahweh means God wants to be personal.
आणि यावे म्हणजे देवाला तुमच्याशी वैयक्तिक व्हायचं आहे.
And Elohim means the creator.
आणि एलोहिम म्हणजे निर्माण करता.
So God is a creator.
आणि देव हा निर्माण करता आहे.
He has created animals.
त्याने प्राण्यांना घडविलं, त्याने पृथ्वी निर्माण केली, डोंगर दऱ्या निर्माण केले.
He has created the earth, mountain, rivers. Means He wants to be with us
म्हणजे त्याला आपल्या संगती वस्ती करायची आहे आणि तो निर्माण करता.
and He is the creator. What should be our response to YAHWEH ELOHIM?
आणि यावे एलोहिमला आपली काय प्रतिक्रिया असायला हवी?
Number one, we should worship Him.
पहिली गोष्ट, आपण त्याची भक्ती करायला हवी.
What should be our response?
आणि मग आपली प्रतिक्रिया काय असायला हवी?
Our response should be we should obey His commandments.
आणि आपली प्रतिक्रिया त्याच्या आज्ञा पाळून आपण
When we will obey Him,
त्याच्या आज्ञा पाळून आपण त्याचा विश्वास ठेवायला हवा. आणि ज्यावेळेस आपण त्याच्या आज्ञा पाळणार आहोत, देव आपल्याला आशीर्वादित करणार आहे.
God will bless us. We know in the book of Genesis, first book of the Bible, Adam and Eve, they did not obey.
आणि उत्पत्तीमध्ये आपण पाहतो की आदाम आणि हवेने त्याच्या आज्ञा पाळल्या नाही आणि म्हणून त्यांच्यावर शासन आलं, देवापासून ते विभक्त झाले.
That's why the curse came. They were separated from God. But when we obey God, the blessings will come in our life.
परंतु ज्यावेळेस आपण देवाच्या आज्ञा पाळतो, देवाचे आशीर्वाद आपले जीवन.
Third response, we are stewards.
तिसरी प्रतिक्रिया, आपण कारभारी आहोत.
Whatever God has given to us, the time,
जो काही वेळ देवाने आपल्याला दिलेला आहे,
we should protect our time and we should take care of our time.
आपल्या वेळेला आपण प्रोटेक्ट करायला हवं आणि त्याची काळजी देखील घ्यायला हवी.
We should protect our parents. We should take care of our parents.
आपल्या आई वडिलांची काळजी घ्यायला हवी, त्यांना प्रोटेक्ट करायला हवं.
We should protect what God has given to us.
जे काही देवाने आपल्याला दिले त्याचं आपल्याला संरक्षण करायचं आहे, कारण त्याने निर्माण केलं
Because He has created and He has given it into our hand.
आणि आपल्या हातामध्ये त्यांनी देवाने ते दिलं आहे.
Don't waste your money, don't waste your time, and don't waste your life.
म्हणून तुमचा पैसा व्यर्थ घालू नका, तुमचा वेळ वाया घालू नका आणि तुमचं जीवन व्यर्थ घालू नका.
Don't forget to share to somebody, one person.
एखाद्या व्यक्तीला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
At least one person, please share this video.
एका व्यक्तीला तरी हा व्हिडिओ शेअर करा
So he will know that God is the creator.
की जेणेकरून त्यालाही कळेल की परमेश्वर हा निर्माण आहे आणि आपल्याला देवाने जबाबदारी दिली आहे.
And we have some responsibility. God bless you.
देव तुम्हाला आशीर्वाद देवो.
Thank you for watching.
धन्यवाद बघितल्याबद्दल.
If you are not subscribed, please subscribe.
Subscribe केलं नाही तर करा.
Because many people are watching, but they are not subscribing.
अनेक लोक बघतात, परंतु सबस्क्राईब करत नाही.
When you subscribe, it gives us the encouragement
ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब करा, त्याद्वारे प्रोत्साहन मिळतं
to make the next video.
पुढचा व्हिडिओ बनविण्यासाठी.
Amen.
Amen.